हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन ब्लॉग घेऊन. आज आहे मंगळवार आणि उठून रेडी वगैरे झालेले आहे. ऑफिसला जायचं आहे आज, कारण की काल वर्क फ्रॉम होम मिळालं, आज नाही मिळणार, त्याच्यामुळे जाते आणि लवकर पण येईल, कारण की आज आमच्या गणपतीचं विसर्जन आहे आणि त्यासोबत आज गौराई पण जातील, त्याच्यामुळे म्हटलं आज थोडंसं लवकर यायचं ट्राय करू. पण असं आहे की जेव्हा जेव्हा लवकर यायचं आपण ट्राय करतो किंवा आपण म्हणतो आपल्याला आज लवकर यायचं, त्या त्या दिवशी उशीर होतो. पण ठीक आहे, बघूयात, बाप्पा आहेत, होईल सगळं. तर मी आता दूध पिऊन घेतलं आहे. आमच्या घरची गणपतीची आरती पण झाली आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. मी तुम्हाला दाखवते एकदा की सगळं कसं दिसतंय. 7 दिवस असे कसे पटकन निघून जातात ना, जेव्हा आपल्या घरात काही सणवार असेल किंवा गणपती असतील, <clears throat> एकदम पटकन निघून जातात आणि आपण एवढं सगळं काही करतो आणि गेल्यानंतर तो असा मखर सगळा रिकामा दिसायला लागतो. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवते कसं काय दिसतंय ते. हा आमचा बाप्पा आणि ह्या त्याच्या गौराई आहेत बघा. आता ना या अशा खूप हसता आहेत आता, आणि ना नंतर जाताना ना यांचा चेहरा असा थोडासा बारीकसा होऊन जातो आणि त्यांची बाळं पण आहेत. चला आता मी निघते आणि लकी आता माझ्याकडे कसं बघतो तुम्हाला दाखवते, थांबा. गेला. जेव्हा जेव्हा त्याला कळून येतं का ते मला शूट करणार आहे, माझा फोटो काढणार आहे, लगेच बदलणार, कुठेतरी निघून जाणार किंवा बघणारच नाही असं. ठीक आहे, आता मी जाते, मला आज पास पण काढायचा आहे, त्याच्यामुळे थोडंसं लवकरच चालली आहे. <clears throat> चला. हे बघा इथे कोण बसलंय, कोण बसलंय. असा बसत नव्हता आधी, काय माहिती आता कसं काय बसतोय. लगेच लगेच बाण फिरवणारा. त्याला कळलं की कोणीतरी ह्याला रेकॉर्ड करतंय तर. <laughs> हाय गाईज, तर मी ऑफिसमधून आले आणि मग प्रचंड थकले होते, तरी मी मीटिंग्स होत्या, मीटिंग्स अटेंड केल्या. त्याच्यानंतर मी थोडा वेळ झोपून गेले, जे की मी आत्ता उठली आहे. तुम्ही बघू शकता डोळे वगैरे. आणि आता आज आमच्या बाप्पाचं विसर्जन आहे, तर मग मी जिमला पण नाही गेले. आता बाप्पा वगैरे येतील, मग आम्ही आरती वगैरे करू आणि मग बाप्पाचं विसर्जन होऊन जाईल. आणि आता गौरी पण गेल्यात, गौरी पण आम्ही सगळं ते काढलेलं आहे. आता मी फोन ठेवते बाजूला आणि थोडा वेळ बाहेर जाऊन बसते. काय काय होतं जर मला शूट करता नाही आलं तर मी नंतर परत एका व्हिडिओमध्ये येऊन सगळं सांगेनच. तर चला आता थोडा वेळ आपण बाप्पा समोर सोबत जाऊन बसूयात. तर गाईज आता आमची आरती वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही बाप्पाला हलवलेलं पण आहे.
टेबलवर ठेवायचं ना.
आता आम्ही त्याला पूर्ण घर वगैरे दाखवू आणि मग विसर्जनासाठी घेऊन जाऊ.
घेऊन जा माझे, विसरू नको.
तर मंडळी, आमच्या बाप्पाचं विसर्जन झालं आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते काय झालं. विसर्जन करताना ना तिथे असं होतं, टेबल मांडला होता, तिथे तुम्ही तुमचा गणपती बाप्पा ठेवायचा आणि मग एक एक करून असं पुढे सरकत होते. म्हटले ठीक आहे, आम्ही ठेवला, तिथे उभे होतो. नंतर माणसं आली की मागे व्हा मागे व्हा, आणि माहितीच नाही की कधी पाटावरचा गणपती बाप्पा नेला त्यांनी, आज विसर्जन केलं. आणि नेमकं विसर्जन झाल्यानंतर कळलं की आतमध्ये ऑलरेडी गेला आणि पाट त्यांनी दिला. आणि मला एवढं वाईट वाटलं की एवढे आपण <clears throat> सोबत असतो गणपतीच्या एवढे दिवस आणि आपल्याला बघायलासुद्धा भेटत नाही. आणि तिथे नाही थांबवला का, तिथे त्यांनी थांबवलं नाही गणपती, आणि नेमकं पैसे घ्यायच्या वेळेस बरोबर पाट आणि माझ्या भावाला थांबवून ठेवलं. हे किती चुकीचं आहे. म्हणजे तुम्हाला पैसे खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, पण ज्याच्या घरचा गणपती ॲटलिस्ट त्या 3-4 लोकांना बघू तरी द्या, थोडा वेळ तरी थांबा. असं पण आहे की फारच गर्दी आहे किंवा मोठं जागा पण मोठी होती, सगळं होतं. आणि मला नंतर सांगलं की घेऊन थांबायचं, अरे जागा तरी द्या. जर गणपती बाप्पा इकडे आहे तर आम्ही तिथेच थांबणार, तुम्ही सोयी सुविधा तरी वाढवा, ॲटलिस्ट बघू तरी द्या. जर असंच मी गणपती तुम्ही मला बघू दिला नाही तर मी पाठ घेऊन पळाले असते तर मग पाठ आणि तिथे बरोबर थांबा का जोपर्यंत माझे पप्पा एकदम लांब होते येईपर्यंत बरोबर थांबवलं, पण बाप्पाला बघायला भेटला नाही. मला एवढं वाईट वाटलं की यार असं नाही आहे. आणि मी प्रत्येक वर्षी माझं असं असतं की मला बघायचं आहे, आणि असं काहीतरी झालं की मग माहिती आहे ना आपला मूड ऑफ लगेच होऊन जातो. मग माझ्या घरच्यांनी मला सांगितलं गर्दी असते हे असतं म्हणून, मग मी म्हटलं ठीक आहे आता काय बोलणार आहे, याच्या पुढे आपण काहीच नाही बोलू शकत. मग <clears throat> आम्ही घरी आलो आणि आमच्या बिल्डिंगचा जो गणपती आहे त्याचं पण आजच विसर्जन आहे. मग मी खाली गेले होते तर तेव्हा त्यांची ना आरती वगैरे झालीच होती, म्हणजे आरती त्यांची ना जेव्हा आम्ही 9-9:30 वाजताच झाली होती. मग त्यांनी ढोल वगैरे आणले होते. मग मी थोड्या वेळ आधी जाऊन तिथे बघितलं की कसे नाचत आहेत, काय नाचतात, थांबा बॅगेला पाय लागला. हां, तर मी तिथं थांबले थोडा वेळ की ते काय नाचतात कसे नाचतात. मग मी पण थोडंसं घेतलं नाचून, कारण जेव्हा त्यांनी बिल्डिंगचा गणपती आणलेला तेव्हासुद्धा ढोल होता, पण तेव्हा तो खूप लेट आलेला, माझी इच्छाच गेली होती. एक 12-12:30 वाजता आणि गणपती आणला. मग नको वाटतं ना कोण परत जाईल खाली रेडी होऊन, जर बाबा ठीक आहे 8-9 वाजता आणतायत ठीक आहे जाऊ शकतो माणूस. मग आम्ही थोडा वेळ नाचलो. मग त्यांनी आता गणपती उचलत होते तर मला लगेच पप्पांनी फोन, 12-12:30 होत आहेत घरी ये. मग मी आता घरी आले आणि आजचा दिवस असा खूप पटकन गेला. आज मी ऑफिसवरून पण आले, नंतर मीटिंग्स होत्या वगैरे. ऑफिस आता सोडून नाही, मी आता ठरवलं जास्त विचारच करायचा नाही, जे होईल जसं होईल तसं होऊ द्यायचं. आणि बाप्पाकडे पण तेच मागितलं, बाबा सुख शांती बुद्धी दे, घरच्यांना सुखात ठेव आणि जे काही तुम्हाला आत्तापर्यंत दिलं आहे त्याच्यामध्ये मी खूप समाधानी आहे. असं सगळं आहे यार आपल्याकडे, काय पाहिजे. आधी असं होतं की मी घरच्यांपासून लांब राहते आहे, मला तिथे राहायचं नाही आहे, आता मी इथेच राहते आहे. किंवा ट्रॅव्हलिंग आहे पण तुम्हाला एकत्र सगळंच नाही भेटू शकतं ना, काही गोष्टींसाठी तुम्हाला स्ट्रगल करावंच लागतं.
आधी जॉईनिंग येत नव्हतं, मग जॉईनिंग पण आलं, सगळं होतं. तुम्हाला मी सांगू का, तुम्ही जर बाप्पावर विश्वास ठेवाल ना, भले तुमच्या गोष्टींना उशीर होईल एखादी गोष्ट कंप्लीट व्हायला, पण ती होणार. म्हणजे होते. आता मला मुंबईला यायचं होतं, मी एवढी हे करत होते की मी अशी नाराज वगैरे झाले होते की गणपती बाप्पा तू एवढी मी तुला मानते, पण माझं इथे ट्रान्सफर का नाही होते वगैरे. पण जेव्हा ती योग्य वेळ आली ना, खूप पटकन झटकन झालं माहिती आहे, खूप म्हणजे एकदम सुरळीतपणे झालं. तर जर तुम्ही थोडेसे पेशन्स ठेवाल आणि बाप्पावर विश्वास ठेवाल तर जे जे तुम्ही मागताय ना ते सगळं सगळं कंप्लीट होणार आहे, पूर्ण होणार आहे, हे मी मान्य करते. आणि मी या 7 दिवसांमध्ये जे जे गोड गोड खाल्लेलं आहे त्याने माझं वजनसुद्धा वाढलेलं आहे. मी कालच जिममध्ये बघितलं, आज मी जिमला पण गेले नाही कारण की आज मी झोपले होते. आता गोड परत बंद करावं लागेल, नाहीतर हे वजन कधीच कमी होणार नाही. आणि मी खूपच खूपच गोड खाल्ले आहे, मोदक तर असे खाल्लेत की मी काउंट पण नाही केलेत, पण ठीक आहे, चालतं. आता आपण रोज रोज तर खात नाही, आता आपण खाल्ल्यानंतर आता जेव्हा सणवार असेल तेव्हाच. आणि मोदक वगैरे आत्ताच भेटतात. आणि मला हा दात दुखतो पण आहे का, मी जेव्हा जेव्हा गोड खाते लगेच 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 दुखायला लागतो. त्याच्यामुळे कळून येते की बाबा आत्ता तू गोड जास्त खाल्लेला आहेस, पण ठीक आहे एवढेच. आता तर घरात असतं तोपर्यंतच आपण खातो. आता घरचा गणपती तर आपला गेला आहे, त्याच्यामुळे आता तर गोड काय एवढं खाणं होणार नाही. मला ॲक्च्युली उल्हासनगरचे पण गणपती बघायचं, पण मला टाईमच भेटत नाही की मी जाऊ, सगळं फिरू. बघूयात आपण सॅटर्डे संडेला तर मी विचार करते की मी लालबागच्या ह्याला जाऊ विसर्जनाला, पण अजून काही तो प्लॅन झालेला नाही आहे. झाला तर नक्कीच जाऊयात आपण. आणि आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. आता मी एवढी ताजतवानी दिसते, 12:30 वाजलेत आणि एवढी बोलू शकते, त्याचं कारण फक्त एकच आहे. ते कारण असं आहे कारण की मी ऑफिसवरून आल्यानंतर I think 5 वाजता काहीतरी मी झोपले, 5 नाही 5मध्ये मीटिंगच होत, 5:30 5:45 वाजता जे मी झोपले, पावणे सहा नाही 6 वाजता झोपली आहे मी. मी 6:25 अलार्म लावला होता, अलार्म तर गेला खड्ड्यात, मी उठलेच नाही. मी डायरेक्ट 9 वाजता उठले, म्हणजे 3 तासाची मी झोप घेतलेली आहे. त्याच्यामुळे मी ताजेतवाने दिसते आणि मला उद्या ऑफिसला जायचं आहे खूप लवकर. त्याच्यामुळे आता झोप येईपर्यंत मी बिग बॉस बघणार. मला फार बिग बॉसचा नाद लागला आहे, मी खरं सांगते. असं झालं आहे की मी माझ्या स्वतःच्या लाईफच्या ड्रामापासून एवढी कंटाळले की मला आता लोकांचे ड्रामे बघायला फार मजा येते. त्याच्यामुळे मी आता चेंज करून घेते आणि मग बिग बॉस बघते. आणि मला बेड पण काढायचं आहे, झोपायची पण तयारी करायची आहे. तर या ब्लॉगसाठी एवढंच. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि आपण उद्या परत भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.